विरारच्या नारंगी परिसरातील विजयनगर परिसरात रमाबाई अपार्टमेंट पडली आणि 17 लोकांचा नाहक जीव गेला. ही घटना इथे संपली नाही. या घटनेमागचा इतिहास पाहावा लागणार आहे, भूगोल देखील पाहावा लागणार आहे. ज्या ठिकाणी ही बिल्डिंग घेरली त्यापासून हाकेच्या अंतरावर मी उभा आहे आणि तुम्ही जर पाहिलं तर माझ्या मागे ज्या बिल्डिंग आहेत या सर्व अनधिकृत आहे, एकही पेपरची परवानगी यायला नाही. ती जर तुम्ही व्हाईट पिंक कलरची बिल्डिंग पाहिली तर ही अजूनही वर त्याच्या साड्या आलेल्या आहेत. ही बिल्डिंगचा अजून माळा चढणं बाकी आहे आणि ह्या वरच्या मजल्यावर लोकांना आतमध्ये कोणी राहत नाही, परंतु कपडे सुकत घातलेले आहेत, म्हणजे असं दर्शवायचं आहे की आतमध्ये कोणतरी राहत आहे. तर दुसरीकडे ह्या बिल्डिंगवर पालिकेने 2 ते 3 वेळा कारवाई केली. आपण अर्धे रंगरंगोटी झाली आहे आणि अर्ध सिमेंट आहे, इथे देखील लोक घुसवलेली आहेत आणि पूर्णपणे पालिका अधिकाऱ्यांना संगनमत करून हा सर्व प्रकार घडतो. यांना विद्युत कनेक्शन मिळतं लाईटचं, यांना पाणी मिळतं. तुम्हाला आम्हाला पाण्यासाठी संघर्ष करावा लागतो, लाईन फुटली का पाणी येत नाही. आपल्याकडे जी वारंवार लाईट जाते त्याचं कारण हे आहे की अनधिकृत बांधकामांना जी एक्स्ट्रा लाईन दिलेली आहे त्याच्यामुळे हा पूर्ण भार जो आहे MSCBवर येतो आणि त्यामुळे लाईट जाते. आणि अनधिकृत बांधकामाचं पूर्णपणे जे आहे काम कसं चालतं याचा मागचे सूत्रधार कोण आहे हे बोलण्यासाठी आपल्यासोबत मनसेचे डॅशिंग असे कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत, विभाग प्रमुख. काय सांगाल की ह्या मागचे सूत्रधार कोण आणि हा सर्व कारभार चालतो कसा?
हे सगळं चालतं महानगरपालिकेच्या आशीर्वादाने. महानगरपालिकाच सांगते यांना तुम्ही करा, आम्ही आहे. परंतु जर काही अंगावर आलं तर घ्यायला कोण तयार नाही आहे. आपण जर पाहिलं तर गेल्या 4 दिवसापूर्वी रमाबाई अपार्टमेंट पडली, त्या ठिकाणी आम्ही स्वतः होतो. आज तुमच्यासोबत बोलतोय, आम्ही त्या बिल्डिंगमध्ये असतो, कारण आम्ही त्या ओमकार जोईल आमचा जो कार्यकर्ता होता त्याची फॅमिली गेली, त्याच वाढदिवसाला आम्ही जाणार होतो, परंतु फक्त आमचं नशीब बलवत्तर म्हणून काय माहीत नाही की आम्ही तिकडे त्या ठिकाणी थांबलो आणि इकडे विजयनगर साईडला गेलो. विषय असा आहे, ह्या आपण जर सांगितलं अनधिकृत बांधकाम कशी बनतात किंवा काय, आपण पाहिलं ही एक बिल्डिंग आहे, अशा अनेक बिल्डिंग आहेत, त्या बिल्डिंगमध्ये तर कोण राहत नाही, ती कपडे टाकलेत. मी वारंवार महानगरपालिकेकडे तक्रारी केलेल्या आहेत, माझ्याकडे तसे पत्र आहेत की
इथे आर्थिक अंडर टेबल सगळं चालतं. हा अंडर टेबलचा हिशोब काय?
अंडर टेबलचा हिशेब म्हणजे आता काय प्रत्येक ठिकाणी ठरलेला आहे. माझ्या म्हणजे जेवढं मला माहिती आहे, चाळीचा काय 2000 रुपये रेट ऐकून आहे, त्याच्यानंतर बिल्डिंगमध्ये जर बांधायचं असेल 10,000 रुपये असे घेणारे घेत असतील किंवा आहे चालू.
कोण घेतं आणि
हे सगळं महानगरपालिकेचे, कारण हे एका ठिकाणी चालत नाही, ग्राउंड टू टॉप सगळ्यांना पैसे जातात. म्हणूनच तर आयुक्त अनिल कुमार भेटले ना ईडीमध्ये.
पोलीस देखील या समाजात पैसे घेत असतात असंही देखील आरोप.
पोलीस पैसे घेतात की नाही ह्याच्याबद्दल मला काय माहीत नाही आहे, परंतु जर पोलीस पैसे घेत असतील तर मग आरोपी अरेस्ट का होत नाहीत? MRTPचे एवढ्या गंभीर गुन्ह्यातले लोक का सुटतात?
काल पालकमंत्र्यांनी इथे धावती व्हिजिट दिली नाही आणि हॉस्पिटलला गेले, पालिकेत त्यांनी एक तास बैठक घेतली पण इथे आले नाही.
साहेब, पालकमंत्र्यांना ते नावाचे फक्त पालक आहेत. तुम्ही त्या पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री होतात ना, तुम्ही फक्त नावाला पालक आहात. तुम्ही ह्या साईनाथ नगरपासून, विजयनगरपासून, गणपती मंदिरपासून बायपास करून गेलात, 2 मिनिटासाठी तुम्ही इकडे आला असतात तर काय प्रॉब्लेम झाला असता का? तुम्ही मीडियाला, प्रशासनाला सांगता एकही अनधिकृत बांधकाम होऊ देत नाही, आणि आता तुमच्या नाकाखाली हे सगळं चाललंय. ह्याला जबाबदार पहिले तुम्ही आहात. तुमच्या लोकांवर मानहानीचा याचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, जे लोक मेले त्यांचा. परंतु हे सगळं आता तुम्ही जसं म्हटलात की क्लस्टर आणणार, मंत्र्यांनी सांगितलं, पहिले पूर्व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आताचे DCM जे आहेत उपमुख्यमंत्री, त्यांनी पण असे 4 निवडणुका ठाण्यामध्ये क्लस्टरच्या नावाखाली लढले. इथे काय होणार आहे क्लस्टर आणून? हे लोक काय करणार? फक्त हे आले, बोलबच्चन केला, लोकांना सांगितलं म्हाडाच्या तुम्हाला चाव्या देतो, अधिकारी लोकांकडून लिहून घेतात की एका महिन्याचा आम्हाला बॉन्ड लिहून द्या, म्हणजे तुम्ही त्या लोकांची सोय करणार आहात. हे गिरीश महाजनांनी सांगितलं. काल परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आले, ह्यांनी सांगितलं आणि ह्या अधिकाऱ्यांच्या अटी शर्ती आहेत. ह्या लोकांना काही काढून दिलं नाही, आता त्यांना अजून चाव्या देत नाहीयेत. ह्या लोकांकडे आत्ता त्यांच्या अंगावर असलेले 4-4 दिवसाचे, तुम्ही बघा तिकडे कपडे, 4 दिवसाचे कपडे आहेत, त्या कपड्यांना त्यांना 1 रुपया नाही त्यांच्याकडे कपडे घेणं. माझी पालिकेला विनंती आहे की आपण त्यांना आर्थिक मदतही करावी, जे आत्ता त्यांना काही रेशन वगैरे घेण्यासाठी. आणि क्लस्टरच्या नावाखाली अजूनही या ठिकाणी इलेक्शन लढलं जाईल, अजून 4 इलेक्शन होतील. क्लस्टरचा त्या मंत्र्यांनी, संत्र्यांनी, नेत्यांनी कोणीही बोलू नये आणि आपल्या पोळ्या भाजू नये अशी माझी विनंती आहे. परंतु महानगरपालिकेला माझी एक विनंती आहे की आता तरी जागे व्हा, तुमचे संसार, तुमच्या घरांची पोटं भरण्यासाठी लोकांना रस्त्यावर आणू नका, त्वरित कारवाई करा अशी माझी पक्षाच्या वतीने मागणी आहे. चुकीचं आहे.
इथे जे काम बांधकाम करणारे कोण बिल्डर आहेत आणि इकडे आधी चाळी होत्या, चाळीचं तोडूनच बिल्डिंग बांधल्या.
हे सगळे इकडचे स्थानिकच आहेत. काही आज तुम्हाला सांगतो, ही जिथे चाळ होती, इथे चाळ होती, इकडे सगळ्या चाळी होत्या, या चाळी तोडूनच हे बांधकाम केलेलं आहे. खरं तर हे बांधकाम होऊ नये याच्यासाठी आम्ही वारंवार आमच्या
इथे घराचा रेट काय आहे? इथे समजा घर घ्यायचं असेल,
5 ते 6 लाख रुपयामध्ये तुम्हाला घर भेटते, तुम्हाला पाणीपट्टी लगेच लावून भेटते, नळ कनेक्शन तुम्ही लिगल पण कनेक्शनसाठी जा तुम्हाला 5-5 वर्ष भेटत नाही, पण तुम्हाला 5 मिनिटामध्ये अनधिकृत कनेक्शन पाण्याचे भेटते. अशी कोणती बिल्डिंग नाही की त्या बिल्डिंगला पाण्याचं कनेक्शन नाही आहे.
ह्या विजयनगरमध्ये अशा किती अनधिकृत बिल्डिंग असतील एक अंदाज?
8 ते 10, 7 ते 8 बिल्डिंगची आत्ता कामं चालू आहेत. दम आहे यांच्यात येऊन तोडावं. महानगरपालिकेचे अधिकारी सगळे भ्रष्ट आहेत. आमचा ओंकार जोईल होता, या ओंकार जोईल ज्या बिल्डिंगमध्ये पडली त्या बिल्डिंगचंही मी महानगरपालिका अगोदर सांगितलं फोन करून की ऑडिट करा, ती बिल्डिंग कधीही पडेल. आणि साहेब 5 दिवसामध्ये ती बिल्डिंग पडली आहे. ह्याला जबाबदार महानगरपालिका आहे. हे जे जे त्याच्यामध्ये आहेत, ज्यावेळी ती बिल्डिंग बनली त्याच्या MRTP दाखल नव्हता केला, ज्यावेळी ती बिल्डिंग बनली तेव्हा
नाही, MRTP दाखल करतात त्याचं पुढे काय होतं?
MRTP दाखल केल्यानंतर काही लोक जे आहे, बिल्डर जे आहेत, त्यांनी काही लोक बाहेर कामाला ठेवलेले आहेत. जा तू महिनाभर तुझ्या फॅमिलीला सांभाळतो, अशा प्रकारची बिल्डर लॉबी करते. आणि हे आहे, मला सांगा, तुम्हालाही माहिती आहे की बिल्डर कोण कोण आहेत, परंतु तो बिल्डर आजपर्यंत कधी आतमध्ये गेलाय पाहिलं तुम्ही? माझा प्रश्न तुम्हाला आहे. परंतु हे असं होत नाही. यांच्याकडे भाड्याने माणसं ठेवलेले आहेत, ही आतमध्ये जातात, यांच्या घरच्यांना हे पगार देतात, आतमध्ये महिना 2 महिन्यांनी जामीन होऊन येतो आणि परत दुसरी बिल्डिंग बांधायला हे तयार असतात.
खरोखरच ह्या बिल्डिंग जर पाहिल्या तर अनधिकृत तर आहेच, परंतु बिल्डिंगमधलं म्हणजे दोन बिल्डिंगमधलं अंतर देखील एक हाताच्या एवढं अंतर आहे. लोक बिचारे ज्यांची कमी बजेट आहे 2-5 लाख रुपये, त्या बजेटमध्ये इथे घर घेतात आणि अखेर अशाच प्रकारे त्यांचा नाहक जीव जातो. आता काल 2 मंत्री येऊन गेले, त्या दिवशी देखील एक गिरीश महाजन येऊन गेले. ते आता या परिसरासाठी काय नवीन व्यूहरचना आखणार? त्यांनी सांगितलं की आम्ही क्लस्टर आणणार. क्लस्टरच्या माध्यमातून देखील राजकीय पोळी भाजण्याचं षडयंत्र असल्याचं बोललं जातं. त्यामुळे येत्या काळात हीच अनधिकृत बांधकामं लोकांच्या जीवावर पडणार. हे प्रकरण अजून महिनाभर चर्चेला जाणार, पुढचा पावसाळा येणार, पुन्हा पाणी भरणार आणि पुन्हा एखादी बिल्डिंग तोडणार आणि नाहक जीव जाणार. त्यामुळे हे कुठेतरी थांबलं पाहिजे. HP लाईव्हसाठी प्रवीण नलावडे, वसई.
तसंच थांबा.